नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्री विशेष आज आपण बनवणार आहोत शिंगाड्याचे वडे. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 कप इतकं शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. एक छोट्या आकाराचा बटाटा उकडून साल काढून घेतलेला आहे. 1 टेबलस्पून भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. 1 टेबलस्पून साबुदाण्याचं पीठ, अर्धा टीस्पून जिऱ्याची पावडर, 1 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि आलं आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे आपण आलं आणि मिरची मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला शिंगाड्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपण दाण्याचा कूट, साबुदाण्याची जी पावडर तयार करून घेतलेली आहे ती, जिरे पावडर, चवीनुसार मीठ, आलं आणि मिरची जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये काढून घ्यायचं आहे. बटाटा जो घेतलेला आहे तो बारीक किसणीने आपण यामध्ये किसून घेऊया. बटाटा इथे आपण किसून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हे असंच हाताने मिक्स करून घेऊया. आपण पुरीला जसं पीठ भिजवून घेतो ना घट्टसर, तसं आपल्याला याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहोत आणि याचं घट्ट पीठ मळून घेणार आहोत. इथे आपला shingada vada बनवण्यासाठी लागणारं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण हे झाकून 15 मिनिटांसाठी तरी बाजूला ठेवून घेणार आहोत आणि तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेणार आहोत. चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेले आहेत. एक मूठभर कोथिंबीर, अर्धा टीस्पून साखर, अर्धा टीस्पून जिरं, अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे, साखर, जिरं, मीठ, हिरव्या मिरच्या या पद्धतीने तोडून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर, लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे.
आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक चटणी आपल्याला इथे वाटून घ्यायची आहे. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. 15 मिनिट झालेले आहेत. इथे आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता आपल्याला यामधला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. थोडंसं पोळपाटावरती आपण हे मळून घेणार आहोत. कोरडं जे शिंगाड्याचं पीठ आहे ते आपल्याला वरतून थोडंसं असं यावरती टाकून घ्यायचं आहे आणि हाताने थोडंसं असं थापून घ्यायचं आहे. एकसारखा आकार यावा यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे. वाटीने आपण या पद्धतीने गोल कट करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपली पुरी बनून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व पुरे तयार करून घेणार आहोत. इथे आपले वडे करून तयार झालेले आहेत. आणखी सुंदर दिसावे यासाठी आपण मध्ये एक छिद्र करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने. आता आपण हे वडे तळून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक वडा सोडून घेणार आहोत. गॅस इथे आपण लो ते मीडियमच ठेवून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वडा आपोआप वरती आलेला आहे. आता आपण हा उलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने चांगला सोनेरी रंग येईपर्यंत वडा तळून घेऊया. इथे आपला वडा मस्त सोनेरी रंगावरती तळून झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. मी एका चाळणीवरती हे वडे काढून घेणार आहे. याच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. इथे आपले सर्व वडे बनून तयार झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते, मस्त क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, एक उघडून सुद्धा दाखवते. हे बघा, किती मस्तपैकी इथे आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे आपले खमंग व खुसखुशीत शिंगाड्याचे वडे बनून तयार झालेले आहेत. शिंगाड्याचे पीठ बाजारात सहज मिळते. शिंगाड्याच्या पिठापासून आपण अनेक उपवासाचे पदार्थ अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. आज आपण महाशिवरात्री निमित्त शिंगाड्याचे खुसखुशीत वडे बनवले. तुम्ही देखील आजची आपली recipe घरी नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.